नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
सुरक्षिततेच्या हमीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला महिलांचा आक्रोश मोर्चा. भीक नको संरक्षण हवेच्या घोषणा देऊन राज्य सरकारचा निषेध. राष्ट्रवादी काँग्रेसचे जोरदार निदर्शने. अहमदनगर. महाराष्ट्रात शाळकरी विद्यार्थिनीपासून ते महिलांना सुरक्षिततेची हमी देण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गट वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या महिला व युवतींनी जोरदार निदर्शने करून राज्य सरकारचा निषेध नोंदविला. भीक नको संरक्षण हवेच्या घोषणांनी परिसर दणाणून निघाला. राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलच्या प्रदेश सचिव संघटक विद्या गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चाची सुरुवात महापालिका येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आली. महिलांना संरक्षणाची मागणी करणारे व सरकारचा निषेध नोंदविणारे फलक हातात घेऊन महिला वर्ग मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी झाले होते. छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरून पायी मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारात जोरदार घोषणाबाजी करून महिलांनी संरक्षणासाठी आक्रोश केला. या मोर्चात ओबीसी सेलच्या प्रदेश सचिव विद्या गाडेकर, प्रियंका साळवे, फरीन शेख, प्रदेश सचिव विनोद साळवे, शिवाजीराव मडके, विलासराव राहिंज, रुकैया शेख, विमल गांगुडे, अलका ससाने, हिराबाई खरात, शामराव वाघसकर, सतीश गंधाकते, श्रीधर शेलार, सागर गायकवाड, सुभाष ठाकरे आदींसह महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. देशामध्ये विविध शहरात वारंवार महिला व मुलींवर अत्याचाराच्या घटना घडत आहेत. दुर्दैवाने या घटना महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात घडण्यास सुरुवात झाली आहे. बदलापूर येथील शाळेत एका चिमुकलीवर झालेला अत्याचार हा मनाला होरपळून लावणारा आहे. याच महिन्यात पुणे, अकोला, मुंबई, लातूर, नाशिक, नागपूर, कोल्हापूर या ठिकाणी देखील महिलांवर झालेल्या अत्याचाराच्या घटना समोर आल्या आहेत. बदलापूर येथे जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा जिल्हा ठाणे आहे. ठाणे हा जिल्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गड असल्याचे मानले जाते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गडातच महिला सुरक्षित नसल्याची भावना महाराष्ट्राच्या माता भगिनींच्या मनात निर्माण झाली असल्याचा आरोप करण्यात आला आहे. सध्या महाराष्ट्रात घडणाऱ्या अत्याचारांच्या घटनांमुळे विद्यार्थिनी महाविद्यालयांमध्ये जाण्यास घाबरत आहेत, तर महिला देखील बसने प्रवास करण्यास हिंमत करत नसल्याचे निदर्शनास येत आहे. जिल्ह्यासह राज्यातील महिलांना असुरक्षित असल्याचे जाणवते आहे. त्यांच्या मनातील भीती काढण्यासाठी जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालय या ठिकाणी विद्यार्थिनींना एक तासाचे समुपदेशन करण्याच्या सूचना सर्व शाळा व महाविद्यालयांच्या मुख्याध्यापकांना लेखी पत्राद्वारे द्याव्यात.
महिला सुरक्षित असल्याची हमी देण्यासाठी जिल्हाधिकारी किंवा जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी संयुक्तरित्या पत्रकार परिषद घेऊन महिलांना प्रशासनाच्या सोबत सुरक्षिततेसाठी तैनात असून जिल्ह्यातील महिला सुरक्षित असल्याची हमी देण्याचे निवेदनात म्हटले आहे. शाळा व महाविद्यालयात CCTV कॅमेरे बंधनकारक करण्याची लेखी सूचना त्वरित द्याव्या. शाळा व महाविद्यालयात भरोसा सेलची गाडी ही रोज न चुकता विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी तैनात करावी. या गाडीच्या तपासणीसाठी एक शिष्टमंडळ नेमावे. शाळा, महाविद्यालय व बसस्थानक येथे महिलांच्या सुरक्षिततेसाठी हेल्पलाईन क्रमांक जारी करावा. बलात्कार व अत्याचाराच्या घटनेत पीडित असणाऱ्या महिलांना आर्थिक पुनर्वसनासाठी योजना राबवावी. जिल्ह्यातील अत्याचारग्रस्त महिलांच्या न्यायालयीन कामकाजासाठी वकिलांची एक समिती गठीत करून महिलांचे खटले मोफत चालवण्यात मदत करण्याचे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्रकुमार पाटील यांना देण्यात आले. या प्रकरणी 8 दिवसांमध्ये सकारात्मक निर्णय न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना बांगड्या व साड्यांचा आहेर पाठवून मंत्रालयासमोर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. राज्यात लहान मुलींपासून ते ज्येष्ठ महिला सुरक्षित नाहीत, त्यांच्यावर वारंवार अत्याचाराच्या घटना घडत आहेत. राज्य सरकारने महिलांना पैशाचा लालच देण्यापेक्षा संरक्षणाची हमी द्यावी. बलात्कार प्रकरणाचे खटले तात्काळ फास्टट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना फाशी द्यावी. बलात्कारींना फाशी मिळाल्यावर समाजात कायद्याचा धाक निर्माण होणार आहे. स्त्री पुरुष समानता राहिली नसून महिलांकडे वासनेच्या नजरेने पाहिले जाते. ही महाराष्ट्राला कलंकित करणारी गोष्ट आहे. शासन प्रशासनाने कठोर भूमिका घ्यावी, अन्यथा महिलांना कायदा हातात घ्यावा लागणार आहे, असे मत विद्या गाडेकर, प्रदेश सचिव, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट OBC sale यांनी मांडले.
मी विद्या भाऊसाहेब गाडेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवार OBC sale Maharashtra प्रदेश सचिव. आज ज्या काही महाराष्ट्रात आणि आपल्या देशामध्ये ज्या काही अत्यंत निंदनीय घटना घडत आहे की ज्या आपल्या महाराजांच्या, आई जिजाऊंच्या आणि शाहू फुले आंबेडकर विचारांच्या तत्वाच्या बाहेर जात आहेत, तर या घटनेचा मी तीव्रपणे निषेध करते. आणि या घटना जर गृह खात्याला, मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना जर आवाक्याच्या बाहेर असतील तर त्यांनी मुख्यमंत्री महिला द्यावी, म्हणजे या घटनांना कुठेतरी आवाका बसेल. कारण प्रशासन आणि कायदा सुव्यवस्था या गोष्टीला कुठेतरी हाताळण्यासाठी तेवढा भक्कम शासन हे असावे लागते. आणि जर कोणत्या देशामध्ये असा अन्याय होत असेल, गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत असेल, तर कुठेतरी त्याला सरकारलाच दोषी आपण ठरवावे लागेल. कारण सरकारच्या जर नियंत्रणामध्ये जर जनता नसेल किंवा कारभार नसेल तर त्या सरकारचा उपयोग काय, हा प्रश्न मला थेट मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आणि गृह खात्याला विचारायचं आहे. आज जी बदलापूरची घटना झाली आहे तशा अनेक घटना पुणे, अकोला, मुंबई, लातूर, नाशिक, नागपूर, कोल्हापूर या ठिकाणी झालेल्या आहेत. मला सांगा, महिलांना दोष दिला जातो, महिलांना बोललं जातं की तुम्ही अंग प्रदर्शन करू नका. अंग प्रदर्शनामुळे किंवा महिलेच्या चुकीमुळे तिच्यावरती बलात्कार होतो. पण मला याचं उत्तर हवं आहे, 3.5 वर्षाच्या मुलीला, त्या बाळाला काय कळणार आहे अंग प्रदर्शन? त्या मुलीने साडी नेसून जायचं का आता शाळेमध्ये? मला या प्रश्नाचं उत्तर कळत नाही. ज्या घटना घडलेल्या आहेत त्या घटना घडताना जो पण कोणी आरोपी आहे तो आरोपी हा व्यसन केलेलाच आढळतो. मग याचा जर आपण संबंध आपण जर रिलेट केला तर त्या आरोपीला म्हणजे नार्कोटिक्स डिपार्टमेंट, व्यसन मुक्ती केंद्र किंवा व्यसन हे सहज उपलब्ध होतं आणि व्यसन सहज उपलब्ध झाल्यामुळे अगदी ही पिढी अगदी खालच्या दर्जाने चालली आहे. खरं कलियुग आता सुरू झालेलं आहे की या कलियुगामध्ये तुम्हाला व्यसन मिळतंय, तुम्हाला अंधाधुंद मोबाईलमध्ये हाताच्या एका क्लिकवरती तुम्हाला पॉर्न फिल्म्स भेटतात आणि ह्या गोष्टीला कुठेतरी सायबर लॉ सुद्धा जबाबदार आहे, कारण मोकाटपणे ब्लू फिल्म्स त्यांना पाहायला मिळतात आणि त्याप्रमाणे अनुकरण हे मुलं, ही पिढी करत असते. आणि याच्यात नैतिकता, संस्कार जर या गोष्टींचा विचार केला तर जो माणूस व्यसन करतो त्याला नैतिक मूल्याचा विसर पडलेला असतो. आणि कुठल्याही परिस्थितीत आज आपण आपल्या मुलींना, महिलांना आपण सांगतो तुम्ही अशा पद्धतीने निर्बंध टाकतो, आपण त्यांना धाक लावतो, त्यांना घराच्या बाहेर पडू देत नाही. पण हे कुठपर्यंत? आज स्वातंत्र्य देश झालेला आहे, आज आपण इक्वॅलिटी म्हणतो, विकासाचे मुद्दे म्हणतो. मग या परिस्थितीमध्ये विकासाचा मुद्दा, डेव्हलपमेंटचा मुद्दा किंवा स्वातंत्र्याचा मुद्दा कुठपर्यंत आहे आणि खरंच आहे का? हा प्रश्न मला सगळ्यांना विचारावासा वाटतो. एक स्त्री म्हणून मी जेव्हा बाहेर पडते तेव्हा मला आता माझी काळजी वाटायला लागली की माझं प्रोटेक्शन, माझी सिक्युरिटी मला स्वतःलाच करावी लागेल. जर एखाद्या छोट्या बाळावरती अन्याय झालेला आहे त्याची केस घ्यायला जर पोलीस खातं 12 तास लावत असेल तर याचा आपण अर्थ काय काढायचा? अशा अनेक घटना आहेत, अनेक लोक आहेत की ज्यांच्यावरती अन्याय होतो ते पोलीस दरबारी जातात, शासनाकडे मदत मागतात आणि त्यांना डिपार्टमेंट म्हणा किंवा मेडिकल खातं म्हणा, आरोग्य खातं हा डिले करतं. मग सरकारची ही योजना जर लाडक्या बहिणीला तुम्ही 1500 रुपये देऊन तुम्ही आम्हाला मायेचा हात फिरवत असाल, तुम्ही ओवाळणी देत असाल, तर तुम्ही आम्हाला संरक्षण देण्याबाबत तेवढेच मवाळकीने राहणार.
आम्हाला संरक्षण देताना तुम्हाला विचार येत नाही का? ज्या पीडित महिलेला किंवा मुलीला बलात्कार होतोय तर त्या मुलीला तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टने त्या आरोपीची सिद्धता, गुन्हा जर सिद्ध झाला तर आमच्यासमोर तुम्ही फाशी द्या. आणि हे कंट्रोल अशा पद्धतीने होणारच नाही आहे. तुम्ही आरोपी जाणार आहे, वारंवार कोर्टात केसेस होणार आहेत, वारंवार कोर्टात तारखा होणार आहेत आणि आरोपी असाच मोकाट फिरणार आहे. ज्या व्यक्तीवरती बलात्कार होतो, ज्या व्यक्तीच्या कुटुंबावरती ही दुर्दैवी दुःखद घटना घडते, त्या कुटुंबाला त्याची इज्जत गमावल्याचा शोकांकिता लागते आणि तो परिवार, कुटुंब उद्ध्वस्त होतं. भावांनो, आज शरीरावरती त्या मुलीच्या बलात्कार झालाय, त्या महिलेच्या शरीरावरती बलात्कार झालाय, पण आज आम्ही सर्व महिला खूप मोठ्या विवंचनेत आहोत, खूप मोठ्या विचारात आहोत की जर त्या मुलीच्या जागी जर मी असते, माझी बहीण असती, माझी मुलगी असती तर मी काय केलं असतं, याचा विचार सगळ्यांनी करायला पाहिजे. आणि हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्या मुलींना ज्या पद्धतीने आपण शिकवतोय त्या पद्धतीने आपल्या मुलांवरतीही आपण संस्कार केले पाहिजे, पुरुष मंडळींवरती संस्कार केले पाहिजेत आणि उघडपणे या गोष्टीवरती आपण चर्चा केली पाहिजे. आपली नीतिमत्ता कुठे चालली आहे? आपलं श्रीरामाचं अयोध्येचं मंदिर, आपण मंदिरासाठी आपण रक्ताचं पाणी केलं, सगळ्या गोष्टी केल्या, आपण आपल्या धर्मासाठी, आपण आपल्या महाराजांसाठी त्यांची शिकवण घेऊन आपण चालत असतो. मात्र ही शिकवण आपल्या महाराजांची आहे का? ही शिकवण आपल्या देशाची आहे का? ही संस्कृती आपली आहे का? नाही. मग या संस्कृतीवरती उपाययोजना काय? म्हणजे असे गुन्हे घडत जाणार आणि हे गुन्हे घडत आपण उघड्या डोळ्यांनी पाहणार, ती महिला निर्वस्त्र होत जाणार, तिचे कपडे काढले जाणार, तिची द्रौपदी भर सभेत होते तशी भर रस्त्यात होणार आणि ते आरोपी मोकाट फिरणार. म्हणजे याच्यावरती जर आपल्याला प्रत्यक्षपणे जर बांध घालायचे असतील, निर्बंध घालायचा असेल तर अशा काही गोष्टी कायद्याने, संविधानाने लिहिलेल्या आहेत. दोषींना तुम्ही, आरोपींना तुम्ही शिक्षा द्या, पण त्या आरोपींना शिक्षा कधी द्या? त्यांना लोकांसमोर, भर लोकांसमोर फाशीची शिक्षा द्या. हे गुन्हे करायला लोक घाबरतील.